पळशी, तालुका बारामती, जिल्हा पुणे या आमच्या पळशी गावामध्ये दरवर्षी श्रावण महिन्यातील दुसऱ्या शनिवारी आमच्या पळशी गावचे ग्रामदैवत श्री हनुमान देवाला संपूर्ण गावातील ग्रामस्थ ओल्या पडद्याने एकत्र येऊन विहीर ते मंदिर या ठिकाणी माळ करून पाणी घालून जलाभिषेक या ठिकाणी करत असतात. त्याचं कारण असं आहे की आमच्या पूर्वजांनी आमच्या गावामध्ये ज्यावेळेस दुष्काळ त्या ठिकाणी पडत होता, पाऊस पडत नव्हता, त्यावेळेस देवाला कौल लावला आणि देवाने कौल दिल्याच्या नंतर माळेने पाणी घालण्याची परंपरा तिथून सुरू झाली. आणि या कार्यक्रमासाठी संपूर्ण गावातील युवक, तरुण, आमचे वयोवृद्ध सर्व लोक एकत्र येतात आणि या ठिकाणी हा जलाभिषेक कार्यक्रम पूर्ण करतात. याचा आम्हाला असा अनुभव आला आहे की जरी आम्हाला सुरुवातीचा पाऊस नाही झाला तरी परतीचा पाऊस आम्हाला चांगला होतो आणि आमचा उर्वरित खरीप हंगाम आणि संपूर्ण रब्बी हंगाम हा अतिशय सुरळीतपणे पूर्ण पडतो. याचा आम्हा सर्व शेतकरी बांधवांना, पळशी ग्रामस्थांना चांगला अनुभव आलेला आहे. हे आमचं देवस्थान हे जागृत असं देवस्थान आहे. याच्यावर ही आमच्या देवाच्या इथं जे आम्ही ग्रामस्थ सर्व साकडं घालतो ते आमचं सर्व साकडं हे देव आमचं गाराणं ऐकतो आणि ते पूर्ण करतो, असा आमचा सर्वांचा अनुभव आहे.
नमस्कार. दरवर्षी सालाबादप्रमाणे श्रावण महिन्याच्या दुसऱ्या शनिवारी आमचं जे ग्रामदैवत आहे रोकडोबा मारुती, हे बारामती तालुक्यातील नाही, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकमेव अशा प्रकारचं ठिकाण आहे की आमच्या इथं जी मारुतीची मूर्ती आहे ही स्वयंभू आहे की जवळजवळ 5 फूट उंचीची स्वयंभू मूर्ती या ठिकाणी आहे आणि गावाची पूर्ण श्रद्धा या देवस्थानावर आहे. गावामध्ये सुख, शांती, समाधान लाभावं, पाऊस भरपूर पडावा, रोगराई येऊ नये म्हणून श्रावण महिन्यातल्या दुसऱ्या शनिवारी आमच्या गावातले हजारो युवक, त्याचबरोबर आबालवृद्ध लोक या ठिकाणी ओल्या कपड्याने या ठिकाणी इथं येऊन मारुतीला जलाभिषेक घालत असतात. त्याच्यातून आम्हाला एक प्रचिती आलेली आहे की आमच्या गावामध्ये पावसाचं प्रमाणही चांगल्या प्रकारे होत असतं. लोकांचे शेती हा व्यवसाय चांगल्या प्रकारे चालत असतो आणि त्याच्यातून गावामध्ये एक प्रकारची समृद्धी नांदत असते. आमच्या इथं गावामध्ये कुठल्याही प्रकारचं राजकारण न होता देवाच्या बाबतीत संपूर्ण गाव हे एक होत असतं आणि देवाला आज जलाभिषेक घालत असतात. त्यानंतर महाप्रसाद दिला जातो आणि त्या ठिकाणी एक गावामध्ये शांतता नांदण्यासाठी देवाला प्रार्थना केली जाते.
बोला मारुतीच्या नावानं, हनुमान महाराज की.